नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhanje nakki ky ast या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता नित्याला मात्र पोलीस घेऊन जात असतात, तेव्हा मात्र तिथे लवली येतो आणि तो पोलिसांना अडवतो. त्यानंतर तो म्हणतो, तुमच्यामध्ये काय निर्दोष लोकांना अटक करायचं असतं का? तुम्हाला तो अधिकार नाही. असं म्हटल्यावर आता इन्स्पेक्टर चिडतात आणि त्याची कॉलर पकडतात. त्यानंतर मात्र सगळेजण खूपच टेन्शनमध्ये येतात. इकडे मात्र लवली सांगू लागतो की त्या निर्दोष आहे आणि तसा पुरावा आहे माझ्याकडे. हे ऐकल्यावर मात्र आता इन्स्पेक्टर त्याची कॉलर सोडून देतात आणि कसला पुरावा हे सगळ्यांनाच आता जाणून घ्यायचं असतं, म्हणून लगेचच लवली त्याच्या हातातला मोबाईल काढून देतो आणि शालिनीनी आश्रय बाबाला मारला आहे हे फोटोज मात्र आता इन्स्पेक्टरला दाखवल्यावर मात्र त्यांना पुरावा मिळतो. त्यामुळे आता सगळ्यांच्या लक्षात येतं की नित्या मॅडम निर्दोष आहे. तेव्हा मात्र आता अधिराज विचारू लागतो, तुला हे कुठे मिळालं? तर मात्र तो सांगू लागतो, त्या बेबीच्या शोधामध्ये गेलो होतो तेव्हा हा मोबाईल भेटला आणि तिनेच हे फोटोज काढलेले आहे असं मात्र आता तो सांगू लागतो. आता इन्स्पेक्टर म्हणतात की या फोटोमुळे, या पुरावामुळे तर कळतं आहे शालिनीनेच तो खून केलेला आहे, परंतु नित्या मॅडम तुम्हाला एक दिवसासाठी कोर्टात यावं लागणार आहे. आता आम्ही तुमची निर्दोष म्हणून मुक्तता करतो, परंतु एक दिवसासाठी तुम्हाला कोर्टामध्ये यावं लागेल. हे ऐकून मात्र आता सगळेजण खूपच खुश होतात आणि लगेचच देवाचे आभार मानू लागतात. दुसरीकडे मात्र आता इन्स्पेक्टर सांगू लागतात की त्यांना सोडा आता. त्यानंतर मात्र कॉन्स्टेबल त्यांच्या हातातली हात हातकडी काढून घेतात आणि आता नित्याला मात्र तिथेच सोडून जातात. दुसरीकडे मात्र लवकरात लवकर काही ना काही निरोप देतो असं सांगून ते तिथून जातात. इकडे अधिराज मात्र लवलीला म्हणतो, आज तू खूप मोठं काम केलं आहे, माझ्यावर इतके मोठे उपकार केले आहे ना, त्याची मी कधीच परतफेड करू शकत नाही. दुसरीकडे लवली म्हणतो, अरे या घरावर मी जीव ओवाळून टाकेल. आणि त्यानंतर पुढे बोलू लागतो की नित्या वहिनी मला राखी बांधतात ते उगाचच हातात हात देऊन मिरवायला नाही, तर त्याचा मान राखायला. त्यानंतर मात्र आता विमल खूप खुश असते आणि ती म्हणते, ए बदका इकडे ये, ए बगळा इकडे ये. तेव्हा तो अजूनच रागावतो. त्यानंतर म्हणते, ए डोमकावळ्या इकडे ये. तर लवलीजवळ जातो, म्हणतो हे चालेल मला. आणि तेव्हा म्हणते, मला असं वाटायचं तू काहीच कामाचा नाही, पण तू तर लय मोठं काम केलंस रे. आणि आता तो म्हणतो, मला लय भूक लागली, चल लवकर बेसन भाकरी टाक. तर म्हणते, हो टाकते ना, आणि दोन धपाटे पण देते तुला. आणि त्यानंतर सगळेजण खूप खुश होतात. इकडे मात्र आता देवाचे आभार मानले पाहिजे असं जाधव कुटुंबीय एकमेकांशी बोलत असतं. दुसरीकडे गेस्ट हाऊसवर शालिनी मात्र त्याच टेन्शनमध्ये असते. इतक्यात अचानक लाईट जाते आणि समोर मात्र आता उभी असलेली देवकी तिला दिसते आणि तिला बघून ती प्रचंड घाबरते. कोण आहेस तू असं विचारते. तेव्हा देवकी म्हणते, काय जाऊबाई, मला नाही ओळखलं? मी तुमच्या सतत मागे राहायची, तुम्ही सांगाल तेच करायची, मी तुमची मॅड हेड, विसरले का तुम्ही मला? तरीसुद्धा तुम्ही मला मारलत ना. आणि आता तरी पण शालिनी तिला ओळखायला नकार देते आणि काय तुम्ही आता इथे करत बसलाय, चला तिकडं, तुमची सगळेजण वाट बघता आहे, दादा माई, आणि असं म्हणून तिच्याशी बोलू लागते. इकडे मात्र तुमचं काही काम नाही, चला आता लवकर असं सांगू लागते. परंतु आता घाबरलेली शालिनी टेबलवरची पिस्तूल उचलते आणि तिच्यावर गोळी झाडू लागते. तेवढ्यातच आता देवकी मात्र खूप हसू लागते. काय उपयोग आहे आता, आणि चला लवकर घाई करा, आपल्याला जायचं आहे असं म्हणून तिला पुन्हा पुन्हा सांगू लागते. आता काय फायदा गोळी चालवून असं सांगू लागते. आणि गोळ्यांच्या आवाजाने मात्र सोमा आतमध्ये धावत येतो आणि तो म्हणतो, काय झालं मॅडम साहेब, तुम्ही कोणावर गोळ्या झाडता आहे? तेव्हा ती म्हणते, हे बघ ना समोर. तर समोर कोणीच नसतं आणि तो दाखवतो. तेव्हा आता पुन्हा शालिनी घाबरून जाते आणि सोमा म्हणतो, काय झालं आहे आता, तर तुमच्या गोळ्या पण बंद आहे, पुन्हा तुम्हाला भास व्हायला लागलेत का? आणि तेव्हा शालिनी मात्र आता भानावर येते आणि इतक्यातच आता सोमाचा फोन वाजतो आणि त्याला बातमी मिळते की पोलीस इथेच येत आहे, कारण त्यांनी आत्ता नित्याला सोडलेलं आहे आणि शालिनीला अटक करायला ते येत आहे. त्यामुळे आता त्यांना अजूनच टेन्शन येतं, इथून बाहेर पडायला हवं असं तो म्हणतो. तेव्हा शालिनी लगेचच म्हणते, हो जायला तर हवं, पण मला वाड्यावर जायला हवं, तिथं माझी वाट बघता आहे असं म्हणून ती एकटीच बडबड करत असते की मला जायला हवं, जायला हवं. इकडे सोमालाही काही कळत नाही, परंतु आता शालिनी म्हणते म्हटल्यावर वाड्यावरच जायला हवं, त्यामुळे तिथे जाण्याची सगळी सोय आता तो करू लागतो. आणि शालिनी म्हणते, आज मात्र अंत नक्कीच आहे आणि असं म्हणून ती सुद्धा त्याला सांगू लागते. दुसरीकडे जाधव कुटुंबीय मात्र आता देवीचे आभार मानतात आणि नित्या आणि अधिराज देवीसमोर येऊन हात जोडून तिचे मनापासून आभार मानू लागतात की आई, तुझ्या आशीर्वादामुळे आज हा दिवस आम्हाला बघायला भेटतो आहे. त्यानंतर ते मनापासून तिच्या चरणी डोकं ठेवतात आणि तेव्हा मात्र आता त्यांना जंगलामध्ये झालेला दृष्टांत आठवू लागतो की देवीचं चित्र दिसलं होतं आणि त्याचबरोबर त्रिशूळही दिसलं होतं. मग ते देवीच्या पायाशी आपल्याला दिसलं होतं, म्हणजे कुठे असेल? मग त्यांच्या लक्षात येतं आणि ते देवीच्या पायाजवळ सगळीकडे त्रिशूळ शोधू लागतात. अचानक मात्र आता जयदीपला आणि गौरीला मात्र ते त्रिशूळ दिसतं आणि तेव्हा लगेचच तिथून हात घालून आता नित्या मात्र ते त्रिशूळ काढते आणि त्यानंतर हातात घेऊन आता त्यांना खूपच आनंद होतो आणि पुन्हा एकदा देवीचे आभार मानतात. त्यानंतर मात्र आता शालिनीचा अंत जवळ आला आहे आणि देवीने मात्र नेहमी आपल्याला आशीर्वाद देऊन आपल्याला योग्य वाट दाखवलेली आहे असं ते म्हणत असतात. इतक्यात मात्र अधिराजचा फोन वाजतो आणि फोनवर इन्स्पेक्टर सांगू लागतात की तुम्हाला यासाठी फोन केला आहे की तुम्ही सावध राहा, कारण शालिनी इथे गेस्ट हाऊसवर नाहीये, ती फरार झालेली आहे. हे ऐकून मात्र आता अधिराजला टेन्शन येतं. तेव्हा तो इन्स्पेक्टरला म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही. कारण मात्र आता इन्स्पेक्टरने इथे खूप शोधलेलं असतं, परंतु गेस्ट हाऊसवर शालिनी त्यांना भेटलेली नसते. त्यानंतर आता अधिराज फोन ठेवतो आणि ही बातमी आता तो नित्याला सांगतो. तेव्हा मात्र नित्या चिडते आणि ते म्हणते, हरकत नाही, तिचा मृत्यू आपल्याच हातून लिहिलेला असेल आणि तोही आज चोवीस तासातच होणार आहे, असं म्हणून मात्र आता वाट कशाची बघायची आणि ते दोघंजणही आता तिचा मृत्यू व्हायलाच पाहिजे असं म्हणून तिथून उठून जातात. दुसरीकडे मात्र आता देवीच्या ठिकाणी तिचा गोंधळ सुरू असतो आणि त्यानंतर मात्र सगळे जाधव कुटुंब तिथे आलेले असतात. देवीच्या उत्सवामध्ये देवीचं दर्शन घ्यायला, तिचे आभार मानायला जाधव कुटुंब तिथे पोचतात. तेव्हा मात्र जोगतीनसुद्धा तिथे असते. आई आज सगळ्यांना दिशा दाखव, तुझे आशीर्वाद असू दे. तेव्हा मात्र आता सगळेजण म्हणू लागतात की आत्ता सोबत होते नित्या आणि अधिराज कुठं गेले? तेवढ्यात मात्र लवली हात करून दाखवतो की ते काय आले दोघंजण. आता मात्र नित्या आणि अधिराज हे नित्या आणि अधिराजच्या रूपात येत नसून ते गौरी आणि जयदीपच्या रूपामध्ये येताना आपल्याला दिसणार आहे आणि सगळेजण त्यांना बघून खूपच खुश होणार आहे. दुसरीकडे मात्र आता सगळे एकमेकांकडे बघतात आणि तेवढ्यातच आता जयदीप, गौरी म्हणजेच नित्या, अधिराज येऊन देवीजवळ बसून तिचा नमस्कार घेतात. दुसरीकडे आता शालिनीही वाड्यावर पोचलेली असते आणि पुन्हा तिला तेच दिवस आठवतात आणि म्हणते की पुन्हा आज तसाच दिवस आलेला आहे आणि आता पुन्हा एकदा माझ्या हातून यांचा अंत होणार आहे, असं म्हणून ती एक एक पायरी खाली उतरू लागते आणि मोठमोठ्याने हसू लागते. तेवढ्यात मात्र तिथे तिला देवीचाही फोटो दिसतो आणि देवीची मूर्ती दिसल्यावर मात्र ती म्हणते, चांगलं झालं तू पण इथंच आहे म्हटल्यावर तुझ्यासमोरच हे सगळं व्हायलाच हवं ना, असं म्हणून ती जोरजोरात हसू लागते. दुसरीकडे मात्र आता अधिराज आणि नित्या देवीचे पाया पड जेव्हा पाया पडतात तेव्हा खाली डोकं टेकवतात आणि पुन्हा वरती डोकं घेतात आणि तेव्हा म्हणतात की आज न्याय व्हायलाच हवा. दादा, माई, मल्हारदादा, उदयदादा, देवकी वहिनी, रेणुका ताई, शेखरदाजी आणि अजून सगळ्यांचं नाव घेते आणि यांचा आज न्याय व्हायलाच हवा. त्यांना मात्र आज तू न्याय द्यायचा आहे आणि त्यासाठी तू आम्हाला ताकद दे. आज शालिनीचा अंत व्हायलाच हवा, असं म्हणून दोघेही जण देवीकडे प्रार्थना करू लागतात. दुसरीकडे मात्र आता शालिनी खूपच खुश असते आणि इकडे आता अधिराज आणि नित्यासोबत त्यांचे घरातले सगळे कुटुंबीयसुद्धा देवीला प्रार्थना करतात आणि त्यांचे डोळे बंद करून घेतात. इकडे मात्र नित्या, अधिराज देवीला पुन्हा एकदा प्रार्थना करून आपलं डोकं देवीजवळ टेकवतात आणि देवीला नमस्कार करून जेव्हा ते डोकं वरती घेतात तेव्हा मात्र आता साक्षात त्यांना देवी दिसते, कारण देवीने त्यांना साक्षात दर्शन दिलेलं असतं.
आणि हे बघून मात्र आता त्यांना खूपच मोठं आश्चर्य वाटतं, परंतु त्यांना खूप आनंदही होत असतो. आणि देवीकडे बघून ते म्हणतात की आई, तू आज आम्हाला दर्शन दिलं हे आमचं खूप मोठं भाग्य झालं. तेव्हा मात्र आई त्यांना सांगू लागते की बाळांनो, आज तुम्ही ज्या मार्गावर चालले आहात तो मार्ग अगदी योग्य आहे, परंतु माझा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, पण मी काही करू शकणार नाही. सगळं काही तुम्हाला करायचं आहे आणि ते सुद्धा सूर्यास्ताच्या आतच करायचं आहे. तिचा मृत्यू हा सूर्यास्ताच्या आतच व्हायला पाहिजे, त्यानंतर मात्र हे करणं कठीण जाईल असं मात्र आता देवी आई त्यांना सांगत असते. शालिनीच्या मृत्यूचं गुपित मात्र देवी आईने त्यांना सांगितलेलं असतं, तिचा मृत्यूचा काळही सांगितलेला असतं आणि त्याच वेळेमध्ये तिचा मृत्यू होणं खूप गरजेचं आहे हेही देवी आईने दोघांना सांगितलेलं असतं. त्यामुळे आई तुझा आशीर्वाद असाच राहू दे असं म्हणून ते पुन्हा नमस्कार करता आणि देवी आई तिथून नाहीशी होते. दुसरीकडे मात्र आता ते सगळेजण शालिनीचा शोध घेण्यासाठी तिथून बाहेर पडतात. इकडे मात्र शालिनी खूप खुश असते की नेहमीप्रमाणेच ते सगळं काही पुन्हा आता एकदा याच वाड्यावरती होणार आहे असं म्हणून ती खूप खुश असते. तेव्हा आता अम्मा म्हणते मी पण येणार, मलाही बघायचं आहे तिला शेवटचं मरताना. तेव्हा जयदीप आणि गौरी म्हणतात की नाही, तुम्ही आता कोणीच यायचं नाही, एकदा आम्ही आमच्या सगळ्या परिवाराला गमावलेलं आहे, आता यायचं नाही. इकडे मात्र सोमा त्यांचं बोलणं सगळं ऐकत असतो. तेव्हा तेही म्हणतात की नाही, आता तुम्ही यायचं नाही. तर सावरी म्हणते ठीक आहे, आम्ही नाही येत, तुम्ही जा. आणि ते निघून गेल्यावर मात्र आता सावरीवर सगळे ओरडतात. तेव्हा मात्र दुसरीकडे शालिनी जयदीप गौरीच्या बावल्या घेऊन त्यांच्याशी बोलत असते आणि म्हणत असते की नेहमीप्रमाणे मी जिंकणार, आणि म्हणते की भातुकलीचा खेळ होता, त्यामध्ये एक होते राजा आणि राणी आणि अवघ्यावर त्यांनी त्यांचा मोडला हा डाव असं म्हणून जोरातच त्या बावल्या उडवते आणि जोरजोरात हसू लागते. इकडे मात्र बावल्या उडवल्यावर मात्र तिला खूपच हसू येतं आणि आनंद होतो, कारण ह्या बाहुल्या म्हणजे तिच्यासाठी जयदीप गौरी असते आणि त्यांचा संसार ती पुन्हा एकदा मोडणार असते, त्यांचा डाव पुन्हा एकदा मोडणार असते, म्हणून तिला प्रचंड आनंद होत असतो. पण इतक्यात मात्र वाड्याचा दरवाजा उघडतो आणि तिला नित्या आणि अधिराज खाली येताना दिसतात आणि ते बघून मात्र आता ती खूपच घाबरते. पुढे मात्र ते दोघं तिच्या दिशेने एक एक पाऊल टाकतात आणि पुढे तेही म्हणू शकतात बरोबर आहे, पण ह्यावेळीला राहणार राजा आणि राणी आणि अंत होणार तो शालिनीचा असं म्हटल्यावर मात्र आता शालिनी ही खूपच घाबरते आणि ती मागे मागे जाते.
दुसरीकडे मात्र आता घरातले सगळेजण त्यांना एकटं सोडायला नव्हतं पाहिजे असं म्हणू लागतात, परंतु सावरी म्हणते त्यांच्याशी वाद घालण्यात आता वेळ घालवायचा नको होता, त्यांना जाऊ द्यात पुढं, आपण बरोबरच त्यांच्यासोबत जाणारच आहोत, पण वाद घालण्यात वेळ घालण्यात काही अर्थ नव्हता म्हणून त्यांना पुढे पाठवून दिलं. दुसरीकडे नित्या अधिराज शालिनीच्या पुढे पाऊल टाकतात आणि तिचाच फोटो मागे असतो, त्याला मात्र आग लागते आणि तो अचानकच तिच्या अंगावर कोसळतो आणि शालिनी जोरातच कोसळते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.